हॅलो मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, स्कॉलरशिपची परीक्षा जवळ आली आहे, आपण त्याची तयारी करतोय. तर स्कॉलरशिपमध्ये पहिलाच घटक आहे रोमन नंबर्स आणि आज आपण रोमन संख्या हा घटक समजून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया रोमन संख्याला. तुम्हाला रोमन संख्याबद्दल माहिती असेल. रोमन संख्यामध्ये थोडेच लेटर असतात. कोणकोणते? I, V, X, L, C, D आणि M. कोणाला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, आयसाठी 1, व्हीसाठी या ठिकाणी 5, एक्ससाठी 10, एलसाठी 50, सीसाठी 100, डीसाठी 500 आणि एमसाठी 1000 अशा पद्धतीने हे असतं मित्रांनो. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं तर तुम्ही जर आणखीनही स्कॉलरशिपची तयारी सुरू केली नसेल तर आमची एक स्पेशल स्कॉलरशिप बॅच चालू आहे, जी तुम्ही जॉईन करू शकता. त्यामध्ये गणिताची पूर्ण तयारी असते. 1100 प्रश्न जवळपास आपण सोडवणार आहोत. 3 प्रश्नपत्रिकाचा सराव त्यामध्ये मिळणार आहे आणि अशी पूर्ण माहिती तुम्हाला आहे. याची फीस 499 होती, पण तुम्ही जर आता उशिरा जॉईन करत असाल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट मिळेल, कमी किमतीमध्ये तुम्हाला तो जॉईन करता येईल क्लास. त्याचबरोबर स्कॉलरशिप सराव परीक्षा, सराव पेपर जर तुम्हाला पाहिजे असतील, 6 प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत आणि ह्या 6 प्रश्नपत्रिका जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर या ठिकाणी तुम्ही मला संपर्क करू शकता. बघा, भाग 1चे 3 पेपर, भाग 2चे 3 पेपर, उत्तरपत्रिका त्यामध्येच ॲपमध्ये असणार आहे. ते आपले ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. प्रश्न सोडले की लगेच उत्तरपत्रिकासुद्धा, उत्तर कोणते बरोबर आले, कोणते चुकले, हे सगळं काही कळणार आहे. या नंबरवर संपर्क करू शकता. याची फीस फक्त 99 रुपयामध्ये 6 पेपर तुम्हाला मिळणार आहेत. आपला पहिला प्रश्न बघा, या ठिकाणी 55 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? तर बघा, 50 अधिक 5 असं लिहावं लागेल. 50चं काय एल आणि 5चं व्ही, म्हणजे याचं उत्तर आपलं येणार आहे 2 नंबरचं हे. त्याचबरोबर जर आपण या ठिकाणी बघितलं 400 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल, हा आपला दुसरा प्रश्न आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं असतं, 500 वजा 100 करायचं असतं. तर मग 500 कुठे आहेत आपले? LCD, D म्हणजे 500. या ठिकाणी बघा, डी म्हणजे 500 आणि त्यामधून 100 काय करायचे तर वजा करायचे. मग डीच्या अगोदर जर मागं असेल तर वजा होतात, पुढं असेल तर बेरीज होते, याला मागं लिहावं लागेल. तर CD हे आपलं उत्तर असणार आहे, जे की ऑप्शन नंबर 3 मध्ये आहे. समजते की मित्रांनो तुम्हाला? बघा, छान छान प्रश्न आपण करतो. संध्याकाळी क्लाससुद्धा असतो, लाईव्ह क्लास, तुम्ही जॉईन करू शकता. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 8ची 3 पट दाखवणारी संख्या कोणती आहे? 8 गुणिले 3, 8 त्रिक 24. 24 कसं लिहिणार? 20 म्हणजेच 10 अधिक 10 अधिक 4. मग 10साठी एक्स, ह्या 10साठी एक्स आणि 4साठी I V, X X I V कुठे आहे बरं? 3 नंबरमध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो या ठिकाणी बघा, 71 दाखवणारी रोमन संख्या लिहा. 71 म्हणजे बघा या ठिकाणी 50 अधिक 10 अधिक 10 अधिक 1. मग या ठिकाणी बघा एल, एक्स, एक्स आणि आय.
पुढचा प्रश्न आहे 30, 31मधून 1 गेला तर 30 राहतील, सोपं आहे एकदम. तर अशा पद्धतीने तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता आणि आमच्या क्लासला जॉईन करू शकता. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.